नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे शेवग्याची भाजी खातच असाल. तर शेवगा ही अशी भाजी आहे ज्याला सगळ्या भाज्यांचा राजा म्हणलं जातं, म्हणजे एवढे गुणधर्म त्यामध्ये आहेत. तर आज आपण शेवग्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर तर शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर कापून घ्यायच्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यात जिरे आणि थोडी हळद टाकून घ्यायची, त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. त्या कापलेल्या ज्या शेंगा आहेत त्या त्याला तेलामध्ये टाकून परतून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकून एक 5 मिनटासाठी त्यावर झाकून ठेवून त्या वाफू द्यायच्या. ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य कांदा, लसूण, मिरची, अद्रक, खोबरं, चण्याची डाळ, शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो हे सर्व जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता 5 मिनटं झालेले आहेत, शेंगा ज्या आहेत त्या वाफून झाल्या आहेत. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर, लवंगा, मिरे सोबतच भाजलेला कांदा आणि भाजलेला टोमॅटो टाकून त्याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर राहिलेलं शेंगदाणे, चण्याची डाळ आणि खोबरं हे देखील मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं, थोडेसे जिरे टाकायचे, अगोदर आपण काढलेला जो काळा मसाला आहे तो टाकायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. परतल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला थोडीशी हळद, धने पावडर, अंबारी मसाला, त्याचबरोबर लाल तिखट, गरम मसाला व्यवस्थित टाकून परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यात वाफवून घेतलेल्या शेंगा टाकायच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात शेंगाचं जे उरलेलं पाणी होतं ते टाकून न देता आपण ह्या शेंगात परत वापरणार आहोत. 5 मिनटं झाकून ठेवून त्याला व्यवस्थित शिजू दिल्यानंतर आपण जे नंतरची पेस्ट काढलेली होती शेंगदाणे आणि चणा डाळीची, ती आता आपण त्यात टाकून घेणार आहोत. सोबतच आपल्याला हवं तेवढं पाणी त्यात टाकून घेतल्यानंतर त्यावरती चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून आपण त्यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. तर आपली काळ्या मसाल्यातली शेवग्याची भाजी रेडी आहे. त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी. बाय बाय मंडळी.